नमस्कार, मी सानिका रायरीकर, MN News मध्ये आपणा सर्वांचे मनापासून स्वागत.
मावळ लोकसभेचे लोकप्रिय महासंसदरत्न खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांची सलग तिसऱ्यांदा मावळ लोकसभेच्या खासदारपदी प्रचंड बहुमताने निवड झाल्याबद्दल खासदार यांचा महायुती लोणावळा शहराच्या वतीने हॉटेल कृष्णाई येथे भव्य नागरी सत्कार करण्यात आला. यावेळी आरपीआय पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष सूर्यकांत वाघमारे, पुणे जिल्हा प्रमुख शरद हुलावळे, लोणावळा नगरीच्या माजी नगराध्यक्षा सुरेखा जाधव, श्रीधर पुजारी, शिवसेना तालुका अध्यक्ष राजाभाऊ खांडभोर, लोणावळेकर नागरिक व लोणावळा शहर शिवसेना संजय भोईर, भाजपा शहर अध्यक्ष अरुण लाड, राष्ट्रवादी काँग्रेस शहर अध्यक्ष Vilas Badekar, Republican Party of India चे तालुका अध्यक्ष भालेराव, मनसे शहर अध्यक्ष भरत चिकणे, आशिष बुटाल, जितेंद्र बोत्रे आदी सामाजिक संघटना, महायुतीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते या कार्यक्रमास मोठ्या संख्येने उपस्थित होते. पाहूया या कार्यक्रमाचा सविस्तर रिपोर्ट.
ते काम करत असताना खासदारांनी त्या वेळामध्ये कार्यकर्ते म्हणून काम करत होता. कार्यकर्त्यांना वेळ जरी आपण त्यावेळेस कमी दिला असला तर कार्यकर्ते अतिशय जोमाने काम करत होते, कारण हा एवढा मतदारसंघ मोठा आहे, सहा तालुक्याचा अर्धा कोकण अर्धा मावळ, अशा पद्धतीने काम करत असताना अतिशय कार्य त्या मेहनतीचं फळ आज आपण पाहतोय आणि त्या मेहनतीचा जो विजय झाला त्या विजयाचा खरा खरा म्हणजे आज मोठा आनंद आहे. आप्पा, मी तुमच्या दोन हजार दोन हजार चौदाची निवडणूक पाहिली, एकोणीसशे पाहिली आणि आता चोवीसशे सुद्धा पाहिली. प्रत्येक निवडणुकीमध्ये आपला एक वेगळा आपण जाहीर करत होता की मी किती निवड मतांनी निवडून येणार आहे. ते दोन हजारचा निवडणुकीचा जो आकडा आपण सांगितला, चौदाचा तो सुद्धा खरा झाला, एकोणीसचा खरा झाला, चोवीसला आपण जे पाहिलं तो थोडा आपल्याला यावेळेस फरक जाणवला. फरक जाणवला यासाठी जाणवला, कार्यकर्ते म्हणून आम्ही जेव्हा जनतेमध्ये काम करत होतो ते काम करत असताना ज्या प्रतिक्रिया येत होत्या लोकांच्या, जो जो आवाज यायचा तो आवाज असा होता की खासदारांनी आम्हाला वेळ दिला नाही. म्हणजे आपले
दिवस रात्र प्रचार केला, सगळ्यांनी आपले काम धंदे बाजूला ठेवून वेळ दिला, त्याचा कुठेतरी हा वेळ आपला सत्कारणी लागलेला आहे. आपलं जे टार्गेट होतं की आपण बहुमताने निवडून आणायचे, ते आपण लोणावळेकरांनी प्रयत्न केले आणि त्या प्रयत्नाला यशही आलेलं आहे. आपण तिसऱ्यांदा आपणचा प्रचार केला यावेळेस. बरेच जण इथे असतील ज्यांनी मागील पंधरा वर्ष म्हणजे जे आपणच्या पहिल्या निवडणुकीपासून तर आता या तिसऱ्या निवडणुकीपर्यंत आपण आपणचा लोकसभेला प्रचार केला व तिन्ही वेळेस आपल्याला यश आलं. या यशामध्ये आपल्या सर्वांचाच सहभाग आहे व त्यात सगळ्यात मोठा जर वाटा असेल तर या कार्यकर्त्यांचा आहे. पण जसे पदाधिकारी कामं करतात तसे कार्यकर्त्यांनी सुद्धा जे अननोन असतात, ज्यांची बरेचशांची नावं नेत्यांना माहिती नसतात, परंतु आम्ही बघितलंय रोज दोनशे तीनशे लोक लोणावळा शहरामध्ये काम करायचे आप्पा. त्यामध्ये असे बरेचसे कार्यकर्ते होते ज्यांचं नाव सुद्धा नेत्यांना माहिती नसतात, परंतु त्या कार्यकर्त्यांनी खरोखर वेळ देऊन दिवसाची रात्र करून प्रचार केला. प्रचाराचं फलस्वरूप आपल्याला आज इथं आपले सत्कार मूर्ती श्रीरंगप्पा बारणे यांचा सत्कार करण्याचा योग आलेला आहे व आपलं ते यश आहे. मी जास्त वेळ घेत नाही, सर्व मान्यवर बोलणार आहेत.
उपस्थित माजी उपनगराध्यक्ष नारायणभाऊ पाडकर, माजी नगरसेवक रामविलासजी खंडेलवाल, माजी नगरसेविका कांचनताई गायकवाड या ठिकाणी उपस्थित आहेत. त्यांचं महायुती लोणावळा शहराच्या वतीने मनपूर्वक सहर्ष स्वागत.
बारणे यांच्या प्रचारासाठी अहोरात्र प्रयत्न प्रयत्न करून त्यांना विजयी केलं. त्या विजयामध्ये आपणा सर्वांचा वाटा हा मोलाचा आहे आणि त्या विजयाचं प्रायश्चित या प्रत्यय या ठिकाणी आपण घेत असताना त्याचा आनंद आपणा सर्वांना उपभोगता आला. या येणाऱ्या पाच वर्षामध्ये या मतदारसंघासाठी आपणकडनं आपण अनेक कामांच्या अपेक्षा या ठिकाणी ठेवणार आहोत, तेव्हा ते नक्कीच त्या अपेक्षा आपल्या पूर्ण करतील. मी Republican Party of India Maval तालुक्याच्या वतीनं त्यांना त्यांच्या भावी कामासाठी शुभेच्छा देतो आणि या भारत सरकारच्या.
माजी नगराध्यक्षा श्रीमती सुरेखाताई जाधव यांना विनंती करतो की आपण या सत्कार सोहळ्यास शुभेच्छा द्यायच्या आहेत.
महायुतीचे सर्व पदाधिकारी, या ठिकाणी आजी माजी सर्व नगरसेवक नगरसेविका, आज प्रथमतः आप्पा एवढ्या चांगल्या मतधिक्याने निवडून आले त्याबद्दल आपण त्यांचं टाळ्या वाजवून खरोखर अभिनंदन करूया. कारण कार्यकर्ता जेव्हा काम करत होता त्यावेळेस आप्पा आम्हाला खूप धाकधुकी होती, कारण आपण बघितलं महाराष्ट्राचं वातावरण इतकं खराब होतं, परंतु इलेक्शन झालं आणि त्यानंतर आम्ही तुमच्याकडे आलो आणि तुम्ही जी आकडेवारी दिली खरोखर म्हणजे तुम्हाला मानलं पाहिजे की अतिशय बरोबर तुम्ही आकडेवारी काढली की तालुक्यातून <clears throat> कितीचा लीड मिळेल, खालून किती भेटेल, मग आपल्या चिंचवडमधून पिंपरीमधून म्हणजे जी कुठून आघाडी मिळणार आहे हा तंतोतंत म्हणजे त्यांनी अभ्यास केला होता. आणि ह्याच्या आधीच्या दोन वेळेचे तेही आकडे त्यांनी आम्हाला दाखवले होते, तेही अजून त्यांच्याकडे पाहिले तशीच, म्हणजे खरोखर एवढा त्यांनी अभ्यास केलेला आहे. एक अभ्यासू व्यक्तिमत्व आज त्यांनी तिसऱ्यांदा हॅट्रिक केलेली आहे आणि आम्हाला खात्री होती आप्पा आपण हॅट्रिक करणारच, कारण जरी लोक म्हणत होते आप्पा येत नव्हते, भेटत नव्हते, आपला अपप्रचार भरपूर होत होता, परंतु आम्हाला माहिती होतं की खासदार येतात ते कामं करतात ते, परंतु आप्पा इथून पुढे लक्षात ठेवा, काम कुठलं मंजूर केलं तर पहिला मोठा बोर्ड लावा, कारण आपण ते केलं नाही ना, त्याच्यामुळे आपली लोकांना जाणीव झाली नाही. आणि खरोखर पीडब्ल्यूडी ला तुम्ही टेंडर खरंच देऊ नका, कारण इतकी नालायक माणसं आहेत, बोलायची वेळ येते. कारण तुम्ही आपला सगळा निकाल लागल्याच्या नंतर त्यांनी ते आपण तुम्ही पुस्तकात टाकलं होतं नांगरगावचा रस्ता, स्मशानभूमीकडे जाणार रस्ता, त्या तुंगालीचा रस्ता, तुम्ही पैसे मंजूर केले, पण त्यांनी कामं निकाल आता आपला निकाल लागल्यानंतर परवा केली आणि त्याच्यामुळे काही मतदार म्हणते पुस्तकात तर त्यांनी अमाऊंट टाकलेली आहे पण रस्ता कुठे जागेवर आहे.
म्हणून मी परवा तिथं मुद्दाम उद्घाटन केलं आणि जाहीरपणे सांगितलंय आपण खासदारांनी दिलेले पैसे आणि त्या फंडातून हा रस्ता होतोय नांगरगावला. नांगरगावची जी स्मशानभूमी आहे तर तो परवा त्याचं आम्ही भूमिपूजन मुद्दाम केलं पुजारी साहेबांनी आम्ही, कारण हे जनतेला कळलं पाहिजे खासदारांनी निधीला आम्ही प्रचारात होतो इंदिरानगरमध्ये, त्या ठिकाणी देखील आपण तुमचं काम आपण नारळ फोडून किती दिवस झाले होते, परंतु ते काम आम्ही प्रचार करत असताना ते काम चालू होतं. म्हणजे अशी बरीच कामं आपणच्या माध्यमातून झालेली आहे आणि बराच निधी मोठ्या आपण शिवाजी उद्यान मधलं बघतो, आपण सुशोभीकरण जे झालेले छत्रपती शिवाजी उद्यान आपलं लोणावळ्याचं ते देखील आपणच्या फंडातून झालेलं आहे. बराच निधी आपल्याला दिला गेलेला आहे, परंतु एवढंच की त्याची जाहिरात कमी झाली, त्याला आपण कमी पडलो, त्याच्यामुळे लोकांपर्यंत पोहोचलो नाही. परंतु ह्या पाच वर्षात ते सुधारण्याचं काम नक्कीच आपण करू आणि जे जे काम करतोय आपण ते लोकांपर्यंत आपण बॅनरबाजी करून दाखवू.
ना कलेक्टरनी खुलवलं ना तहसीलदारांनी खुलवलं, कुणी खुलवलं तरी जायचे. आणि म्हणून या सगळ्या अधिकाऱ्यांची आमचा समोर एकदा बैठक घ्या आणि सारख्या कलेक्टर कमिटी, मंत्रालयात मिटिंग, सोमवारी गेलं कलेक्टर, बुधवारी गेलं मुंबई, काम कधी करणार? या सगळ्या गोष्टीच्या मध्ये आपल्या महायुतीच्या यशावरती परिणाम होतो आणि कर्मचारी ठरवतात, अधिकारी ठरवतात की कोणाला निवडून आणायचं कोणाला पाडायचं. कारण आलेल्या व्यक्तीच्या कान भरायचे, लोकप्रतिनिधीच्या विषयी अपप्रचार करायचा, अशा प्रकारचं काम अधिकारी वर्ग करतात. आणि म्हणून माझी, तुम्ही काम करताय, भूमिपूजन केलं, परंतु अजूनही काम पूर्ण केलं नाही, त्यांना विचारा किंवा त्या दोन चार महिन्याचा पगार तुम्ही घेतला नाही का, मग काम का थांबलं? मी भूमिपूजन केलेलं काम माझ्या हस्ते उद्घाटन का नाही झालं? हे प्रश्न आपण आता अधिकाऱ्यांना विचारलं पाहिजे. मी खरंच लोणावळा शहरातल्या महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी अतिशय प्रामाणिकपणाने काम केलं आणि मी आपण तुमच्या वतीने सगळ्या अध्यक्षाचा सत्कार केला. मी म्हणलो लाड साहेब सांगतील, पण नाही सांगितलं. त्या दिवशी आम्ही विजय मिरवणूक काढली, सगळ्या अध्यक्षांचा मी सत्कार केला, सगळ्या अध्यक्षांना हार घातले की तुम्ही प्रामाणिकपणे काम केलं, तुम्ही सगळ्यांनी हे केलं आणि म्हणून हा यश आपल्याला आज मिळाला आहे. मी अधिक न बोलता, श्रीरंग आप्पा बारणे हे काम करणारे आहेत, त्यापेक्षा त्यांच्याकडून काम करून घेणारे कसे आहेत त्याला फार महत्व आहे. म्हणजे मी गोड बोलून बोलून साडे नऊ कोटी रुपये घेतले आपणकडनं, साडे नऊ कोटी रुपये.
बरोबर ना आप्पा? आणि मंजूर म्हणजे निधी त्या त्या डिपार्टमेंटमध्ये वर्ग केला, भूमिपूजन केलं, आता मंत्री झाल्यावरती त्याचं मी उद्घाटन करणार आहे. म्हणजे साडे नऊ कोटी रुपयाचा निधी हा मावळ मतदारसंघासाठी घेतला, अडीच कोटी रुपयाचा निधी रायगडसाठी घेतला. मी नुसता आपण काय गुच्छ देत नाही बसत. आपण एक निवेदन द्यायचं, आप्पा हे काम आहे. आम्ही रामनगरला गेलो, दहा लाख रुपये मंजूर केले होते. आप्पा म्हटले दहा लाखात काम होणार नाही, निश्चितपणानं या ठिकाणी निधी वाढवला, तिथं मतदान देखील वाढलं. म्हणजे तुम्ही दिलेला एक शब्द रामनगरला, तिथं मतदान देखील वाढलं. आणि म्हणून आपण
आणि तिसऱ्यांदा काम कर करण्याची संधी मावळच्या जनतेने, मतदारांनी, महायुतीच्या कार्यकर्त्यांनी दिली. त्याबद्दल मनस्वी त्यांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. हे आभार व्यक्त करत असताना ज्यांचं ज्यांचं सहकार्य प्रामाणिकपणे लाभलं त्यांचं मनस्वी मी आभार यासाठी व्यक्त करतो की खरं तर लोकसभा आणि लोकसभेची निवडणूक इतर निवडणुकीच्या माध्यमातून फार वेगळी निवडणूक आहे. कारण जवळपास हा मतदारसंघ चिंचवडपासून चालू होतो तो गेटवे ऑफ इंडियाच्या समोर, त्याला जरा थोडं इकडे टेक्स्ट थोडासा इकडे टेक्स्ट करत असताना राज्यामधला सर्वाधिक मोठा लोकसभा मतदारसंघ तो मतदानाने मोठा आहे आणि इतर भूभागाने देखील बऱ्याचशा प्रमाणामध्ये मोठा आहे. या मतदारसंघामध्ये शहरी भाग मोठ्या प्रमाणावर येतो, म्हणजे अर्बन एरिया, दोन मोठ्या महापालिका, जवळपास सात ते आठ नगरपालिका आणि दोन जिल्हा परिषद. त्याच पद्धतीने ग्रामीण, शहरी, आदिवासी या सगळ्या भागामध्ये जोडणारा हा मतदारसंघ येतो. आणि या मतदारसंघामध्ये निवडणुकीच्या माध्यमातून जात असताना या मतदारसंघातल्या प्रत्येक भागामध्ये, विभागामध्ये खरं तर लोकप्रतिनिधी म्हणून किंवा उमेदवार म्हणून मला पोचता आलं नाही, कोणाला देखील शक्य नाही. परंतु प्रचाराची धुरा या संपूर्ण परिसरामध्ये महायुतीच्या कार्यकर्त्यांनी सांभाळली. प्रत्येक विभागावार, प्रत्येक गल्लीमध्ये जाऊन पत्रक वाटणं, मतदारांना भेटणं, या सगळ्या परिस्थितीमध्ये तुम्ही सगळ्यांनी प्रामाणिकपणे मोठं काम केलेलं आहे. आणि म्हणून राज्यामध्ये एकंदरच निवडणुकीची स्थित्यंतर वेगळी होती. राज्यामध्ये या सगळ्या निवडणुकीला राज्याचा जर निकाल आपण पाहिला निवडणुकीचा आणि त्या निकालाची स्थित्यंतर पाहिली तर विरोधी पक्षाच्या माध्यमातून मतदाराला चुकीच्या पद्धतीने प्रचाराच्या माध्यमातून विरोधी पक्ष त्या सगळ्या गोष्टी पोचवण्यामध्ये यशस्वी झाला असं म्हटलं तर चुकीचं ठरणार नाही.
आणि हे संविधान बदलण्याच्या बाबतीमध्ये निवडणुकीच्या माध्यमातून येणारं सरकार असेल, पुढच्या अनेक पिढ्या पुन्हा येणारं सरकार असेल, तर देखील ही घटना बदलू शकणार नाही. ते संविधान बदलण्याची ताकद या देशातल्या कुठल्याही राज्यकर्त्यामध्ये नाही. या पुढच्या अनेक वर्ष ते त्यांच्यामध्ये राहणार नाही. परंतु संविधान बदलणार, चारशे पारचा आकडा दिल्यानंतर संविधान लोकांच्या डोक्यामध्ये घुसला. मी सांगतो, सामाजिक सगळं हित जोपासत असताना सरकार ते चांगलं काम करतो, परंतु सरकारमध्ये काम करत असताना विरोधी पक्षाच्या माध्यमातून चुकीच्या घटना, चुकीच्या बाबतीत चुकीची वाक्य ही पेरण्याचं काम केलं जातं आणि त्याच्यामध्ये विरोधी पक्ष सक्सेस झाला, यशस्वी झाला असं म्हणलं तर चुकीचं ठरणार नाही. कारण या निवडणुकीच्या माध्यमातून आपण पाहिलं असेल की संविधान बदलणार म्हटल्यानंतर ज्याला संविधानाविषयी या देशातल्या प्रत्येक मतदाराला, प्रत्येक नागरिकाला संविधानाविषयी आदर आहे. कारण हा देश, भारत देश एका विशिष्ट रूपानं पुढे आला स्वातंत्र्यानंतर आणि देशातल्या अठरा पगड जातीला न्याय देण्याची भूमिका या देशामध्ये संविधानाच्या माध्यमातून मिळाली, घटनेच्या माध्यमातून मिळाली. आणि मी तुम्हाला सांगतो की संविधानाच्या बाबतीमध्ये, संविधानाला च्या बाबतीमध्ये विरोधी पक्षाकडून प्रचार झाल्यानंतर प्रत्येक माणसाला असं वाटलं की आता येणारच सरकार आता संविधानावरती घाला घालणार, आणि म्हणून या सगळ्या बाबतीमध्ये मतदानामध्ये अस्थिरता निर्माण झाली. प्रामुख्यानं ही अस्थिरता निर्माण होत असताना जो अल्पसंख्याक समाज आहे त्या अल्पसंख्याक समाजाविषयी एक वेगळ्या प्रकारचा संदेश विरोधी पक्षाकडून पेरण्यात आला आणि त्याच्यामध्ये देखील ते यशस्वी झाले. तुम्ही पहा, अल्पसंख्याक समाज ज्यांनी कधी मतदान केलं नाही, जो कधी मतदानाला बाहेर पडला नाही, तो सगळा एकजुटीने बाहेर पडला. आणि मी मी सांगतो, माझ्या इथलं एक उदाहरण, पत्रकार मित्र या ठिकाणी उपस्थित, माझ्या इथलं उदाहरण सांगतो. माझी ही नववी निवडणूक होती. मी महापालिकेच्या पाच निवडणुका लढलो, पाचही निवडणुका विजयी झालो. विधानसभेची एक निवडणुका, दोन लोकसभेचा, तिसरी लोकसभेची. अल्पसंख्याक समाजाची मतं मला त्यावेळेस देखील मिळत होती. आता मला सांगितलं काही जणांनी, माझ्या जवळचे होते, काही जणांनी सांगितलं आपण तुम्हाला विरोध नाही मला, परंतु केंद्र सरकारच्या माध्यमातून आमच्या समाजाला अस्थिरता वाटायला लागले म्हणून समाजाने फतवा काढलाय म्हणून आमचा विरोध आहे. बघा, ज्यावेळेस समाज
अशाच ठळक घडामोडी पाहण्यासाठी एम एन न्यूजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.